तर बालमित्रांनो, आपण आज एक नवीन प्रयोग करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य आहे 9 काचेचे ग्लास, पाण्याने अर्धे भरलेले काचेचे ग्लास, वाळू, तुरटी, मीठ, हळद, गव्हाचे पीठ, धुण्याचा सोडा, लाकडाचा भुसा, तेल आणि मध. आता आपण याच्यातली एक एक वस्तू पाण्यामध्ये टाकणार आहोत. ते विरघळते का आपण ते बघणार आहोत. सर्वात आधी आपण टाकणार आहोत वाळू. आता आपण टाकणार आहोत तुरटी. आता आपण टाकणार आहोत मीठ. आता आपण टाकणार आहोत हळद. आता आपण टाकणार आहोत गव्हाचे पीठ. आता आपण टाकणार आहोत धुण्याचा सोडा. आता आपण टाकणार आहोत लाकडाचा भुसा. आता आपण टाकणार आहोत तेल. आता आपण टाकणार आहोत मध. आपण आता एक एक वस्तू चमच्याच्या सहाय्याने ढवळून घेणार आहोत. पहिले वाळू, आता आपण बघत आहोत की वाळूचे ते जाळे जाळे कण असतात ते पाण्याच्या तळाशी आहेत आणि ते बारीक बारीक आहे, ते खाली विरघळलेले आहेत. आता आपण बघत आहोत की तुरटी पाण्यामध्ये विरघळली आहे. आपण आता बघत आहोत की मीठ पाण्यामध्ये विरघळलेले आहेत. आपण आता बघत आहोत की हळद आहे, त्याचा रंग पाण्याने घेतला आहे, हळद विरघळली नाही. गव्हाचे पीठ पाण्यात विरघळले आहे.
पाण्यात विरघळले नाही. धुण्याचा सोडा आहे, तो पाण्यात विरघळला आहे, पण त्याचा फेस आहे तो पाण्यात दिसत आहे. लाकडाचा भुसा आहे, तो पाण्यात तरंगत आहे. तेल आहे, तेल पण पाण्यात तरंगत आहे, वर तरंगत आहे. मध आहे, ते विरघळले आहे. यावरून आपल्याला उलगडते की काही वस्तू पाण्यात विरघळतात, तर काही वस्तूंनी पाण्याला रंग येतो, तर काही वस्तू पाण्याच्या वर तरंगतात.